दोन दिवसापूर्वी काश्मीरच्या पहलगाममध्ये ज्या पर्यटकांवरती दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला, तिथे आपल्या भारतातील जवळपास अठ्ठावीस जणांना तिथं मरण आलं त्या गोळीबारामध्ये. त्याचा निषेध संपूर्ण भारतभर आज केला जातोय. भारतीय आपल्या सरकारने देखील बरेच निर्बंध पाकिस्तानवरती यावरती लावलेले दिसत आहेत, परंतु याचा परिणाम हा अगदी भारताच्या गावा गावांमध्ये झालेला दिसतोय. प्रत्येक गावातून आज रॅल्या निघत आहेत, त्याचा निषेध केला जातोय आणि अशीच एक रॅली आपल्या RAIGAD जिल्ह्यातील खोपोली शहरामध्ये निघाली आणि त्याची एक छोटीशी शांतता सभा ही खोपोलीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रांगणामध्ये झाली. आपल्याबरोबर काही यातील बांधव आहेत, आपण त्यांना विचारूया की काय नक्की त्यांच्या भावना होत्या. अविनाशजी, काय सांगाल, आज आपण या भ्याड हल्ल्याच्या संदर्भामध्ये इथे रॅली काढली गेली आणि शांततेमध्ये रॅली झाली, बऱ्याच घोषणा दिल्या गेल्या, काय अपेक्षा आहेत आणि सरकारने काय करावं असं आपल्याला वाटतंय, एकंदरीत या घटनेकडे कसं पाहताय?
दोन दिवसापूर्वी भारतावरती झालेला हा जो भ्याड आतंकवादी हल्ला आहे याच्या निषेधार्थ समस्त राष्ट्रभक्त नागरिक खालापूर खोपोली म्हणून खोपोलीमध्ये ही निषेध रॅली आणि श्रद्धांजली सभेचं आयोजन केलं होतं. या प्रत्येक रॅलीला आलेल्या प्रत्येक भारतीय नागरिकाचं प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आपल्याला आक्रोश, वेदना आणि अतीव दुःख बघायला मिळत होतं. हा फक्त भारतीयांवरती झालेला हल्ला नसून हा भारताच्या आत्म्यावरती झालेला हल्ला आहे. या देशाने आजपर्यंत जगाला शांतीचा संदेश दिला आणि आज जर का ह्या संस्कृतीलाच तुम्ही संपवण्याचा प्रयत्न केलात तर मग ह्या देशातला राष्ट्रभक्त नागरिक ते सहन करू शकणार नाही. सरकारी यंत्रणा असतील, सैन्यदल असेल, आ, आपल्याकडे असणाऱ्या इंटेलिजन्स एजन्सीज असतील, त्या त्यांच्या परीने ह्या हल्ल्याचा नक्कीच बदला घेतील, यथोचित बदला घेतील आणि तशा पद्धतीची पावलं आत्ता उचललेली आपल्याला बघायला मिळत आहेत. पण ही सामान्य देशभक्त नागरिकाची भावना आम्ही पोचवण्याचा या रॅलीच्या माध्यमातून आणि श्रद्धांजलीच्या माध्यमातून प्रयत्न केला. आमचा हा मोर्चा कोणाच्या विरोधात नसून आम्हाला जर का ह्या आमच्या देशाने दिलेल्या, आमच्या राष्ट्र ज्या संविधानावरती चालतं त्या संविधानाने दिलेल्या अधिकारांची, हक्कांची जर का कोण पायमल्ली करणार असेल आणि धर्म विचारून जर का गोळी टा झाडणार असेल तर आमची ही भावना कुठेतरी समजून घ्या, हे सांगण्यासाठी आज प्रत्येक राष्ट्रभक्त नागरिक ह्या शांतता रॅलीमध्ये आणि या श्रद्धांजली सभेमध्ये आज सहभागी झाला होता.
तर हे होते खोपोलीकर. हीच भावना भारतातील प्रत्येक गावागावामध्ये असणाऱ्या भारतीयाच्या मनामधून आज धगधगती आहे. या घटनेचा निषेध करावा तेवढा थोडाच असून सरकारने याबाबत आता कडक पावलं उचलून काहीतरी ठोस असा निर्णय घ्यावा अशीच अपेक्षा आज प्रत्येक भारतीय करताना दिसतोय. प्रवीण जाधव, NavaRashtraसाठी, RAIGAD, खोपोली.